नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्य आता धूमकेतूला म्हणत असतो, अय धूमकेतू, तुला जर या फुसक्याने काय बी त्रास दिला ना, मला येऊन सांगायचं. याची एकसुद्धा कामं करण्याची तुला गरज नाही आहे धूमकेतू, सांगून ठेवतो. आणि जर तुला त्रास दिला तर मला सांग, एकेकाला ना असा खुटीला लटकवतो बघच मग. त्यावर आता निरूपा म्हणू लागते, अय तुम्हा दोघांचा प्रॉब्लेम काय आहे? पंकज पण या घरचा भाग आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यावर आता सत्य म्हणू लागतो, हो निरूपा, पण ते कधी? जेव्हा हा सगळे पैसे आणून टेकेल ना इथे बापाचे, तेव्हा मग तो या घरचा भाग बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे काय लय दिस चालणार नाही, मग बघून घेईन तुमच्याकडे, कारण पंकज लवकरात लवकर सगळे पैसे फेडणार आहे. त्यावर आता सत्य हसू लागतो आणि म्हणतो, हो का, खरंच फुसक्या, तू फेडणार आहे सगळे पैसे? पंकज आता सत्याकडे बघू लागतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं निरूपा, पण कसं शक्य हे? याची तर नोकरी गेली ना, मी ऐकले समद, हो की नाही फुसक्या, गेली ना तुझी नोकरी? मग आता निरूपा म्हणू लागते, अरे आता गेली त्या बिचाऱ्याची नोकरी, मग तो काय करणार, आता तूच सांग बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता पुढे काय करायचं हे तुम्ही आपलं ठरवा भो, आपण काय सांगणार आहे, पण निरूपा तू सावध राहा बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता मला काय झालंय? मग सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा विसरलीस का तू, तुझ्या डोक्यावरती हात ठेवून याने शपथ घेतली आणि आता तर याची नोकरी पण गेली. बघ बाई, तू तुझी काळजी घे, नाहीतर उगाच तुला काही व्हायचं खोटी शपथ घेऊन. आता निरूपा घाबरून जाते. तेव्हा लगेच पंकज उठून उभे राहतो आणि निरूपाला म्हणू लागतो, मम्मा तू काळजी करू नको आणि तू टेन्शन कशाला घेते मम्मा, तुला काहीही होणार नाही आहे, कारण माझ्याकडे खूप डिग्र्या पडल्यात, मला कोणीही असा जॉब देईल, त्यामुळे तू टेन्शन घेऊच नको मम्मा. तेव्हा लगेच सत्या आता पंकजच्या पाठीवरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, अजून तर तुझ्यात खूपच माज आहे, बैस इथे सोफ्यावरती बैस बरं, असे म्हणून पंकजला तिथे खुर्चीवरती बसवतो. तेव्हा आता पंकज सत्याकडे बघत असतो. मग सत्या म्हणू लागतो, अरे तुझ्याकडे खूप डिग्र्या पडल्या ना, तुझ्या त्या डिग्रीत तू आधी जॉब करत होता ते लिहिलंय का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, कुठला जॉब? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे तो देवळाबाहेर भीक मागितली नाही का तो जॉब, ते लिहिलंय का? आता मात्र पंकजला खूपच राग येतो, तो रागाने सत्याकडे बघू लागतो. तेव्हा सत्या म्हणतो, आता मी काय खोटं बोलायलोय का, खरंच म्हणतोय ना, लिहिलंय का ते?
मग आता सत्या लगेच पंकजला म्हणू लागतो, अरे फुसक्या, पण एक विचारू का, खरंच एका पोरीने फसवलं तुला? मला फक्त एकदा तिचा फोटो दाखव बरं, नेमकं ही पोरगी आहे तरी कोण, बघू तरी दे. नेमकं अशी कोण होती ती जिने तुझ्यापासून तिची सुटका करून घेतली आणि सगळे पैसे घेऊन पळाली? बघू बरं फोटो बघू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही आहे माझ्याकडे फोटो, डिलीट करून टाकलाय मी. आता सत्या लगेच जोरजोरात हसू लागतो. तर निरूपा रागाने त्याच्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, फक्त फोटो डिलीट केला तू तिचा? अरे तिने तुझ्या बँकेतला अख्खा बॅलन्स डिलीट करून पळून गेली आणि तू फक्त फोटो डिलीट केला? फुसक्या, तुझं काही खरं नाही बाबा. मला तर वाटतं ना तू आधीचा जॉब करावा तुझा. तेव्हा पंकज उठून उभी राहतो आणि म्हणतो, आधीचा कुठला जॉब? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे देवळाबाहेर भीक मागायचा, हो की नाही, भारी जॉब होता ना. आता निरूपाला खूपच राग येतो. तर मीराला हे सगळं बोलणं ऐकून हसू येत असतं. तेव्हा निरूपा म्हणते, ए पुण्यांदा जर असा बोलला ना तर याद राख, लक्षात ठेवा, सांगून ठेवते तुला. तेव्हा सत्य म्हणतो, आता मी फक्त सुचवायलोय, मग तुम्हाला काय करायचंय ते तुमचं तुम्ही बघून घ्यावं. आपण काय आयडिया सुचवत होतो ना, आता याला जॉबची गरज आहे ना म्हणून. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आणि कशाला उगाच त्या पोरीची आठवण काढायला आहे त्याच्यासमोर, आणखीन माझ्या पोराला त्रास व्हायला. त्या पोरीचं ना कधीही भलं होणार नाही, मी सांगून ठेवते. एका एका पाण्याच्या घोटाला अशी तरसेल ती, नरकात जागा मिळेल नरकात. असं ना मी आता तिला शाप देते ना, तिचं कधीही भलं होणार नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अगं निरूपा, तू जे काही शाप दिलेत ना ते आधी तुझ्या बबड्याला लागतील हा. तेव्हा निरूपा म्हणते, काय माझ्या बबड्याला कसे लागतील, मी तिला दिलेत ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पण याने तर फक्त पैसे नाही लंपास केले, अगं आपल्या बापाला फसवलं याने. एक वेळ चोराने चोराला फसवलं तरी चालतं निरूपा, पण सज्जन बापाला फसवलेलं अजिबात चालत नाही या, याला नरकात जागा मिळेल नरकात. तर आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए गप्प बैस, काय बी काय बोलायलाय, जरा जास्तच बोलतोय सत्या तू आता. तेव्हा सत्या म्हणतो, ते काय बी असू द्या, ते मला ठावं नाही, आपण फक्त सुचवत होतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, इथून पुढे फक्त 178 दिवस बाकी आणि 6 महिन्याच्या आत मला बापाचे समदे पैसे हवेत, मग बोलायचं. आता मात्र लगेच निरूपा गप्प बसलेली असते. तेव्हा सत्या आता धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू कॉफी खूप मस्त झाली होती एक नंबर. हां आणि धूमकेतू तुला बदलायची काय बी गरज नाही, असंच राहायचा. या फुसक्यासाठी एक बी काम करायची गरज नाही. आणि जरी तुला या निरूपाने करायला सांगितलं ना कॉफी वगैरे, तर तू एक काम कर, त्या कॉफीत विष टाक आणि मारून टाक या फुसक्याला. तेव्हा आता निरूपा म्हणते, अरे तिला कशाला भडकवतोय, तिला कशाला भडकवतोय तू, तिचे कान भरतोय का, असं करतोस तू? तेव्हा आता लगेच सत्य म्हणू लागतो, मी तिला सांगायलोय हो की नाही, असं करत जा बरं का. तर आता सत्य मीराला म्हणू लागतो, धूमकेतू मी जरा बाहेर जाऊन येतो बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो ऐकताल का, मला पण आईकडे जायचं होतं भेटण्यासाठी, मला सोडाल का तिकडे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय सासूकडे? आणि सोडताल का म्हणजे, मी पण येणार सासूकडे, चल पटकनी आवरून मी खाली वाट बघतो. असे म्हणून सत्या बाहेर जातो. तर लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, आता तर दोघे एकमेकांची बाजू पण घ्यायला लागलेत, खूपच एकमेकांची काळजी करायला लागले. नाही नाही, पंकजची काळजी करणारं कोणीतरी मला या घरात घेऊन यावंच लागेल, मग बघा यांची कशी जिरवते ते. तर इकडे देविका आता तिच्या मैत्रिणींकडे आलेली असते. तेव्हा तिची मैत्रीण म्हणत असते, अगं हे काय बनवायचं चालू आहे तुझं? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ मी एक हर्बल पॅक बनवलं आहे, मस्त असं सवतं हळकुंड घालून आणि त्यात चंदन, व्हिटॅमिन सी सगळं काही वापरलं आहे, खूप मस्त ग्लो येणार आहे. आणि हो, पण माझे जे कोणी कस्टमर आहे ना त्यांना हा पॅक मी फ्री फ्री देणार आहे. तेव्हा लगेच आता तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं तू चिमूटभर हळदसुद्धा कुणाला फ्री देणाऱ्यातली नाही आहे आणि तू अख्खा पॅक फ्री देणार आहे का? उगाच काही बोलू नको, उगाच मला गंडवू नको, तुझ्याकडे बाकीचे कस्टमर गंडत असतील पण मी नाही फसणार, उगाच काहीतरी सांगते. तर आता लगेच देविका म्हणू लागते, अगं आपण ज्या कामात हुशार असतो ना आणि जी गोष्ट आपल्याला जास्त आवडते ना ती कधीही कोणाला फ्री द्यायची नाही. हो, पण समोरच्याला असं दाखवायचं की आपण जणू त्याच्यावरती उपकार करतोय असं दाखवायचं, म्हणजे कसं ते माणूस बरोबर गुंतलं जातं. तेव्हा आता लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं देविका पण तुझा कुणावरती विश्वास नाही आहे का, कधीतरी विश्वास ठेवत जा. तेव्हा देविका म्हणते, नाही, आजपर्यंत मी कुणावरही विश्वास ठेवला नाही, मला फक्त माझं काम महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच आता तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं पण एखाद्या मुलावरतीही विश्वास नाही का? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही. त्याच वेळेस तिची मैत्रीण म्हणत असते, अगं जर मुलावरती विश्वासच ठेवायचा नसेल तर तू लग्न कसं करणार? तेव्हा देविका म्हणू लागते, लग्न करण्याचं माझ्या काही मनात नाही, पण हो माझं स्वतःचं एक मोठं पार्लर उभी करायचं असं माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी लवकरच पूर्ण करणार आहे. त्याच वेळेस आता तिच्या आईचा फोन येऊ लागतो. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, कुणाचा फोन आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, माझ्या आईचा. त्यावर तिची मैत्रीण म्हणत असते, अगं मग घे ना, कालपासून तुझी आई फोन करते, तू घेत का नाही आहे?
तेव्हा देविका आता फोन घेते. त्याच वेळेस इकडे तिची आई म्हणू लागते, अगं देविका, कालपासून फोन करते, कुठे तू आणि कधी येणार आहे गावी, किती दिवस झाले तुला जाऊन? तेव्हा देविका म्हणू लागते, अगं आई तू टेन्शन घेऊ नको, इथे सगळं काही व्यवस्थित आहे आणि भरपूर काम होतं ना, सीजन चालू आहे ना, म्हणून मला फोन करायलाही वेळ मिळत नाही गं, म्हणून नाही केला. तेव्हा लगेच आता तिथे एक छोटासा मुलगा खेळत असतो. तो म्हणू लागतो, मलाही बोलायचं आहे मावशीबरोबर. आता तो लगेच देविकाशी बोलू लागतो, तू काय करतेस, कधी येणार आहे विचारू लागते. तर लगेच आता देविका म्हणू लागते, मी लवकरच तुला भेटायला येईल, काळजी करू नको. त्यावर लगेच तिची आई म्हणू लागते, अगं राजू खूप दिवसांची वाट बघतोय तुझी, कधी येणार आहे तू? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ आई, आता सध्या तरी जमणार नाही, पण मी तुला पैसे पाठवते, त्याला फिरून आण ना कुठेतरी. तेव्हा तिची आई म्हणते ठीक आहे, आणि असे म्हणून फोन बंद करते. त्यानंतर इकडे सुधाकर भाऊ हॉलमध्ये बसलेले असतात. त्याच वेळेस मीरा आता त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा मी कधी अमृत चाखलेलं नाही, पण तुझ्या चहाची चव नक्कीच तशी असेल बरं का, खरंच. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा आजकाल तुम्ही खूपच कौतुक करायला या माझं, जरा जास्तच होतंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं तुझ्या सासूच्या वाट्याचं कौतुक पण मीच करायलोय, तसं तिला वेळही मिळत नाही आणि तिला ते जमत पण नाही ना. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंचा मित्र आनंदा तिथे येतो. आता तो टेन्शनमध्ये असतो. त्याच वेळेस मीरा त्यांच्यासाठी चहा घ्यायला जाते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालंय आनंदा, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आनंदा म्हणू लागतो, कालच माझ्या बायकोला अटॅक आला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय वहिनी, वहिनी तर ठणठणीत होत्या ना, अटॅक कसा आला? तेव्हा लगेच आनंदा म्हणू लागतो, 8 दिवसापासून तिचा ना डावा हात दुखत होता, पण मी दवाखान्यातच नेलं नाही आणि अचानक परवा रात्री तिला घाम फुटला, कसं तरी व्हायला लागलं आणि दवाखान्यात नेलं तर डॉक्टर म्हणाले की हार्ट अटॅक आहे, ऑपरेशन करावं लागेल, 60 ते 70 हजार रुपये लागतील आणि मला आशा आहे फक्त सुधाकर तुझ्याकडून, करशील ना एवढी मदत मला? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ माझ्याकडे पैसे असते तर मी लगेच दिले असते, पण आता माझ्या पैशांचं काय झालं आहे तुला माहिती आहे ना चांगलं. तेव्हा आनंदा म्हणू लागतो, हो तुझ्या पैशांचं काय झालं हे माहिती आहे रे तुझा प्रॉब्लेम, पण तरीही आशा होती की तू काहीतरी मदत करशील. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काळजी करू नको, आपण काहीतरी करू, वहिनी ठीक होतील. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणते, आता कशा आहेत काकू, बरं वाटते का? तेव्हा आनंदा म्हणू लागतो, आता सध्या तरी बरं वाटतंय, जीव वाचलाय, पण जर ऑपरेशन नाही झालं तर काहीही होऊ शकतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आनंदा तुला सांगितलं ना वहिनींना काय बी होणार नाही, आपण काहीतरी करू. तेव्हा आनंदा म्हणू लागतो, सगळ्यात जास्त आशा तुझ्याकडूनच आहे, मी निघतो आता, असे म्हणून ते निघालेले असतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, माझा आनंदा खूप जवळचा चांगला मित्र आहे, कधीही सुखदुःखात त्याने माझी साथ दिली, त्यामुळे काहीही करून त्याला मदत करायलाच हवी. तर इकडे संध्याकाळी आता निरूपा सुधाकर भाऊंजवळ बसलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणत असतात, मारली का याने नोकरीला लात मारली? एक नोकरी याला धड करता येत नाही, असा कसा माणूस आहे हा? त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अहो त्याला काय ते रिस्पेक्ट काय म्हणतात ना, ते मिळत नव्हतं तिथे. तेव्हा आता सुधाकर भाऊ हसू लागतात आणि म्हणतात, निरूपा रिस्पेक्ट मिळवायची नसते, ती कमवायची असते. एवढी अक्कल आहे का तुझ्या या बाबड्याला? त्याच वेळेस पंकज तिथे येतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, अहो तुमची काही सरकारी नोकरी, त्याची प्रायव्हेट नोकरी होती ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण ही सरकारी नोकरी करून या मोठ्या तुझ्या घोडम्या बाबड्याला शिकवलंय मी याच नोकरीच्या बळावरती, लक्षात ठेव. त्याच वेळेस आता लगेच पंकज आतमध्ये जाऊ लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बाबड्या बैस ना. तेव्हा पंकज म्हणतो, नाही मी आराम करतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आराम नको करू, कुठेतरी जॉब शोध, नोकरी कर, कारण तुला पैसे फेडायचेत बरं का, कारण माझी सगळी आयुष्याची कमाई होती ती. तर आता निरूपा म्हणू लागते, अहो मला काय वाटतं ना, पंकजला मार्गी लावण्यासाठी ना आपण त्याचं लग्न लावून देऊ, म्हणजे कसं दोघे मिळून जॉब करतील आणि दोघे मिळून लवकरात लवकर रवी आणि तुमच्या पोराचे पैसे फेडतील. तुमचा पोरगा नाही का लग्न करून बसला आहे आणि दोघेजणं कसं मस्त राहत आहेत, हे सगळं बघून पंकजला त्रास होत असेल ना, मग आपण लग्न लावून देऊया ना. तेव्हा लगेच आता सत्या बाहेरून आलेला असतो. हे ऐकताच सत्या धावतच येतो आणि म्हणतो, बाप या पुसक्याचं लग्न लावायचं आहे का? रव्या रव्या कुठे तू, पटकन बाहेर ये रव्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या कशाला हवाय आता, त्याचं काय काम? त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं पहिल्या लग्नातून हा फुसका पळाला तेव्हा मला बसावं लागलं, मला लग्न करावं लागलं. आता जर दुसऱ्या लग्नातून पळाला तर रव्या तयार आहे की नाही आधीच विचारायला नको का? उगाच नंतर त्याला प्रेशर यायचं. त्यामुळे बाप जी कोणी पोरगी असेल ना ती आधी रव्याला दाखवा, त्याला जर पसंत असेल तरच हो मला, उगाच नंतर प्रॉब्लेम नको. आता मात्र सुधाकर भाऊ हसू लागतात. पंकज खाली मान घालून उभा असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणतोय, असं काय बी होणार नाही आहे, यावेळेस तो कशाला पळेल? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, खरंच फुसक्या तू लग्न करणार आहे का? खरं खरं सांगा हां, नाहीतर बघ तुला सोडणार नाही आता मी. तेव्हा लगेच आता पंकज सत्याकडे बघू लागतो. तेव्हा सत्य म्हणतो, हे बघ निरूपा, तू या फुसक्याची मुंज घाल, लग्न कर, अभिषेक कर, काय बी कर, पण काहीही करून बापाचे पैसे याला फेडावेच लागणार या 6 महिन्यात, नाहीतर हा गेला म्हणून समज, मी याला सोडणार नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीराने त्या सत्यासाठी मस्त इस्त्रीचा ड्रेस केलेला असतो, मस्त इस्त्री मारलेली असते शर्टला. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, हा शर्ट घाला ना. तेव्हा सत्य म्हणतो, नाही मला असा चुरगळलेला शर्ट घालायला आवडतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, सत्या दादाला ना फक्त चुरगाळलेले कपडे आवडतात ना. तेव्हा सत्याही रागवतो आणि आणखीन शर्ट चुरगाळतो आणि म्हणतो, हो मला असाच शर्ट घालायला आवडतो. आता रागानेच तो घराबाहेर पडलेला असतो. तेव्हा मीरा मात्र डोक्याला हात लावून त्याचा विचार करू लागते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.